बडनेरामध्ये खरं तर रवी राणा यांच्यामुळे हा मतदारसंघ चांगला चर्चेत असतो. त्या ठिकाणी ते अपक्ष उमेदवार असून सुद्धा गेल्या तीन टर्म्स पासून आमदार आहेत आणि बऱ्याच काही वादग्रस्त विधानांमुळे सुद्धा ते चर्चेत असतात. त्यामुळे त्या ठिकाणी या ठिकाणी महायुती पुरस्कृत उमेदवाराचंच पारडं जड दिसतंय. आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया.
अगदी, आणि आपण बघतोय बडनेऱ्यामधलं काय नेमकं गणित असू शकतं. बडनेऱ्यामध्ये रवी राणा महायुती पुरस्कृत उमेदवार संभाव्य आमदार असू शकतात. बडनेऱ्यामध्ये रवी राणा यांना पुन्हा एकदा बडनेऱ्याचे नागरिक जे आहेत ते संधी देणार असल्याचं दिसतंय. तर ठाकरे गटाचे सुनील खराटे यांचं एक मोठं आव्हान यावेळेस रवी राणांच्या पुढे होतं, परंतु हे आव्हानावर मात रवी राणांनी केलेली आहे. रवी राणांचा जोरदार प्रचार देखील इथं पाहायला मिळाला होता आणि त्यामुळे महायुती पुरस्कृत रवी राणा हे संभाव्य आमदार बडनेऱ्याचे असतील असं सध्या तरी दिसतंय. नवनीत राणांना मात्र लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पराभवाला सामोरं जावं लागलं, परंतु रवी राणा यांच्या विरोधात आपल्याला माहिती आहे महायुतीमध्ये देखील बंडखोरांनी या ठिकाणी निवडणूक लढवली होती, तरी देखील या सगळ्या आव्हानांवर मात करत रवी राणा पुन्हा एकदा महायुती पुरस्कृत उमेदवार म्हणून उभे राहिले आणि तेच संभाव्य आमदार असतील असं सध्या तरी इथं दिसत आहे. मोहिनी.
एकूणच महायुतीच्या या सगळ्या चर्चांच्या पार्श्वभूमीवर रवी राणा यांचं पारडं जड दिसतंय. मात्र तरी सुद्धा बडनेरामध्ये त्यांच्या विजयाची नेमकी कारणं काय असू शकतात हे सांगतायत आमचे प्रतिनिधी सुगात खाडे. थेट जाऊयात बडनेरामध्ये. सुगात, काय सांगाल, रवी राणा यांच्या विजयाची नेमकी कारणं काय असू शकतात?
Badnera Vidhansabha मतदारसंघामध्ये तिहेरी लढतीचं चित्र सध्या निर्माण झालेलं आहे. महायुतीचे महायुतीचं समर्थन असलेले उमेदवार रवी राणा यांना उबाठा गटाच्या बंडखोर उमेदवार प्रीती बंड आणि भाजपचे बंडखोर तुषार भारती यांनी कडवं आव्हान दिलेलं आहे. त्यामुळे येथे अत्यंत चुरशीची लढत बघायला मिळते. तीन लाख अडुसष्ट हजार मतदारसंख्या असलेल्या मतदारसंघात दुपारी तीन वाजेपर्यंत बेचाळीस टक्के मतदान झालं. या मतदानाचा मतदानातील मतदारांचा जर ट्रेंड बघितला किंवा मतदारांचा कल जर बघितला तर तो विभाग विभागलेला दिसतोय. त्यामुळं या मतदारसंघातून मतमोजणीनंतर येणारे निकाल हे धक्कादायक असतील असा अंदाज आहे. दरम्यान एकंदरीतच मतदारांचे कल जो कालपर्यंत होता किंवा मतदानापूर्वी होता तो रवी राणा यांच्या बाजूने बऱ्यापैकी दिसत होता, पण प्रीती बंड यांनी दिलेलं आव्हान मतदानाच्या दरम्यान बदललेलं बघायला मिळालं. त्यामुळे या मतदारसंघातून दुहेरी लढतीचंही चित्र निर्माण होऊ शकतं आणि या लढतीतून येणारे निकाल हे धक्कादायकच असतील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.